चालू कुस्तीनंतर mat beaver Pratiksha Sutar Pune sir red costume, Gauri Dhote Amravati जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
चालू कुस्तीनंतर दुसरी सेमीफायनल 68 kilo Shravani Shelke Kolhapur red costume, Shivanjali Shinde Solapur blue costume तयार राहा.
आणि महिला महाराष्ट्र केसरी गट तयार रहा. पहिली सेमीफायनल होणार. सिद्धी सोनोने मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम, अमृता पुजारी कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम तयार रहा. भाग्यश्री फंड पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम, वेदिका सासने कोल्हापूर ब्ल्यू कास्ट्यूम तयार रहा.
संपलेल्या कुस्तीमध्ये शिवानी कोल्हापूर शहर यांचा अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
रणबीर सिंग,
अभिनंदन पैलवान.
एक मिनिट. मॅट क्रमांक 1 वर कुस्ती लावण्याकरता कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता मिलिंद भाऊ भेंडे, माजी सभापती जिल्हा परिषद वर्धा यांना विनंती करतो की त्यांनी या कुस्तीची सुरुवात करावी, कुस्तीगिरांना आशीर्वाद द्यावे. त्यांच्यासोबत विजू राय, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी वर्धा यवतमाळ, राहुलजी साखरकर, डॉक्टर आनंद भुसारी, प्रमोदजी जिरापुरे हे सुद्धा कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता जातील अशी मी त्यांना विनंती करतो. जा ना इकडून, ना इकडून पटकन. ते गेले ना, ते गेले गेले सोबत. मिलिंद भाऊ भेंडे, माजी सभापती जिल्हा परिषद वर्धा, त्यांच्यासोबत विजूभाऊ राय, उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी यवतमाळ, राहुलजी साखरकर, डॉक्टर आनंद भुसारी, प्रमोदजी जिरापुरे हे सुद्धा कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता नरेंद्र भाऊ हे पाहुणे येतात आणखी.
प्रतीक्षा सुतार पुणे शहर.
विजूभाऊ राय, राहुलजी साखरकर, डॉक्टर आनंद भुसारी, प्रमोदजी जिरापुरे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता त्यांना त्यांच्यासोबत आहे अविनाश लोखंडे यवतमाळ.
या कुस्तीनंतर पुणे शहर प्रतीक्षा सुतार लाल कास्टूम आणि गौरी धोटे अमरावती ब्लू कास्टूम तयार राहा. Mat number 2.
धन्यवाद मिलिंद भाऊ भेंडे, धन्यवाद विजूभाऊ राय, राहुलजी साखरकर, डॉक्टर आनंद भुसारी, प्रमोदजी जिरापुरे. आपले संस्था आपले आभारी आहे. अविनाश.
रेड कास्टूम धारण केलेल्या वैष्णवी विजयी झाल्या आहे. हा चला, पुणे शहर प्रतीक्षा सुतार पहिला पुकार, गौरी धोटे पहिला पुकार, अमरावती शहर.